नमस्कार, मी अमित परब. माझ्या Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज मंडळी आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेली ही टोटल साठ गुंठेची जागा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ बघताना जे नवीन आहेत त्या लोकांना विनंती आहे की सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट वेळोवेळी या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच मिळतील. तर मंडळी, आपल्या प्लॉटपर्यंत पाकाडी आलेली आहे. पाच फुटाची पाकाडी आहे. गव्हर्नमेंट अधिकृत पाकाडी आपल्या प्लॉटपर्यंत आलेली आहे. या ठिकाणी पाठच्या शेतकऱ्याशी थोडीफार सेटलमेंट करून या ठिकाणी बारा फुटाचा रोडसुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळू शकतो. अशी ही प्रॉपर्टी आहे. वाडी वस्तीमध्ये आहे, आजूबाजूला वस्ती आहे आणि वस्तीमध्ये असलेला हा साठ गुंठेचा प्लॉट आहे. टोटली दीड एकरची जागा आहे. पूर्ण प्लेन सपाट जमीन आहे. प्लॉटमध्ये काजूची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, दालचिनीची झाडं आहेत, लिंबाची झाडं आहेत. तसेच प्लॉटमध्ये एक विहीर खोदलेली आहे, तिला भरपूर पाणी आहे, मोठ्या प्रमाणात पाणी आहे आणि पूर्ण असं दगडी कंपाऊंड आपल्या प्लॉटला घातलेलं आहे. प्लॉट पूर्ण स्क्वेअर आहे. सातबाऱ्याला फक्त एकच नाव आहे आणि पूर्ण टेबल लँड आहे. पूर्णच्या पूर्ण असा सपाट शेतजमीन असलेला हा प्लॉट आहे. अशी ही शेतजमीन वाडी वस्तीमध्ये आहे, भर वाडी वस्तीमध्ये आहे, आजूबाजूला वस्ती आहे. आपल्या प्लॉटमध्ये फणसाची दोन झाडं आहेत, काप्या फणसाची दोन झाडं आहेत लावलेली. तसेच सागवान आहे, आंब्याची झाडं आहेत, काजूची झाडं आहेत लावलेली. असा पूर्ण प्लॉट हा डेव्हलप केलेला आहे. पाण्यासाठी विहीर खोदलेली आहे आणि तिला मे महिन्यापर्यंत या ठिकाणी पाणी अवेलेबल असतं. गावाकडे शेतघर बांधण्यासाठी, एखादं विकेंड हाऊस बांधण्यासाठी किंवा रिटायरमेंट लाईफनंतर तुम्हाला आपला टायमिंग स्पेंड करायचा आहे शेतीमध्ये आणि आपल्याला हक्काची शेती विकत घेऊन ठेवायची आहे, आपल्या आवडीची शेती या ठिकाणी करायची असेल त्यासाठी उपयोगी अशी ही जागा आहे आणि परिसर चांगला आहे. शुद्ध ऑक्सिजन या ठिकाणी शंभर टक्के प्युअर ऑक्सिजन तुम्हाला मिळू शकतो, कारण केमिकल कारखाने नाही आहेत आजूबाजूला. पूर्ण चांगलं शुद्ध हवामान आहे, कोणतंही प्रदूषण या ठिकाणी नाही आहे, महत्त्वाचं ते आहे. आणि अशा ह्या निसर्ग सानिध्यामध्ये आणि निसर्ग सानिध्यामध्ये असलेली ही जागा आहे. टोटली साठ गुंठे जागा, खूप मोठा प्लॉट आहे, दीड एकरची जमीन आहे आणि पूर्ण अशी डेव्हलप केलेली आहे, कंपाऊंड घातलेला आहे.
तुम्ही बघू शकता पाण्याची विहीर आहे, या पाण्याच्या विहिरीला भरपूर पाणी आहे. तर अशा प्रकारची जागा शेतजमीन डेव्हलप केलेली जागा आहे. फक्त या ठिकाणी या जागेपर्यंत जी गव्हर्नमेंट पाकाडी आहे ती पाच फुटाची पाकाडी आपल्याला प्लॉटपर्यंत अवेलेबल आहे. तो रस्ता आपल्याला या ठिकाणी अधिकृत आहे पाच फुटाचा, पण या ठिकाणी आपल्याला थोडा रुंद रस्ता पाहिजे असेल तर आपल्याला पाठच्या शेतकऱ्याशी सेटलमेंट करावी लागेल, संमतीपत्र घ्यावं लागेल आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी बारा फुटाचा रोड मिळू शकतो. अशा प्रकारची प्रॉपर्टी तुम्हाला बघायची असेल, जागा बघायची असेल तर नक्कीच स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करा, जेणेकरून तुम्हाला ह्या जागेची अधिकाधिक माहिती या ठिकाणी मी देऊ शकतो. तर मंडळी, ही जागा पुणे आणि मुंबईपासून दोनशे ऐंशी किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुमच्या कारने मुंबई आणि पुण्यातून तुम्ही येता तर पाच ते सहा तास तुम्हाला आपल्या गाडीने, कारने या ठिकाणी पोहोचण्यासाठी लागू शकतात. तसेच आपल्या प्लॉटपर्यंत लाईट कनेक्शन अवेलेबल आहे. थ्री फेज लाईन कनेक्शनसुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळू शकतं. तसेच या ठिकाणी कामासाठी माणसं, मजूर मिळू शकतात. तसेच वैद्यकीय शैक्षणिक सुविधा आपल्या प्लॉटपासून मुख्य बाजारपेठ आहे ती तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावर मुख्य बाजारपेठ आहे. तालुक्याची मोठी बाजारपेठ या ठिकाणी अवेलेबल आहे. तसेच तुम्हाला किराणा मालाचं दुक दुकान असेल किंवा इतर पिठाची गिरण असेल किंवा इतर तुम्हाला जीवनावश्यक वस्तू आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी जवळपास आहेत. आणि वाडी वस्तीमध्ये असल्यामुळं हे सर्व असतंच, त्याच्यामुळं तुम्हाला या ठिकाणी खाण्यापिण्याच्या गोष्टी या ठिकाणी मिळू शकतात. किराणा मालाचं सामान या ठिकाणी नक्कीच मिळू शकतं. अशा प्रकारची शेतजमीन टोटली साठ गुंठेची जागा आहे, चांगली जागा आहे. वर्ग एकचा सातबारा आहे, सातबाऱ्याला फक्त एकच नाव आहे, रिसेल प्रॉपर्टी नाही आहे, शेतकऱ्याची डायरेक्ट ही जागा आहे. अशा प्रकारची शेतजमीन या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. तसेच ही जागा शेतीची आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडे शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे, शेतीचा दाखला असणं आवश्यक आहे. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता, संपर्क करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता, फार्मर सर्टिफिकेट म्हणून तुम्ही मेसेज माझ्याशी करू शकता आणि शेतकरी दाखला तुम्ही माझ्याकडून मिळवून घेऊ शकता किंवा बनवून घेऊ शकता. तर मंडळी, हे जागेचे व्हिडिओ, शेतजमिनीचे व्हिडिओ असेच येतच असणार आहेत आणि अशाच जमिनी तुम्हाला या यूट्यूब चॅनलमार्फत घर बसल्या बघायला मिळणार आहेत. तर नक्कीच जे हा व्हिडिओ बघताना नवीन आहेत त्या लोकांनी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचा नक्कीच फायदा होऊ शकतो. चांगली शेतजमीन तुम्हाला या ठिकाणी विकत घेता येऊ शकते.
बाकीची माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही माझे कॉल, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. Thank you मंडळी. माझा जागेचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करायला विसरू नका, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.